गृहमंत्रीपदाचा राजीनामा देणार नाही असं बोललं काल गिरीश महाजन.
विधानमंडळाच्या सर्व सदस्यांनी भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशांनी देवेंद्रजींना सरकारमध्येच राहून भारतीय जनता पक्षाला संघटनेला मदत करावी अशी विनंती आम्ही केली आहे आणि त्यांनी ती विनंती मान्य केली असं आम्ही समजतो. केंद्रीय नेतृत्वाने सुद्धा आमची विनंती मान्य केली असे आम्ही समजतो. मला वाटतं एक चांगला निर्णय या ठिकाणी होईल, कारण देवेंद्रजी सरकारमध्ये असणे म्हणजेच मोदींच्या सरकारच्या पाच वर्षाच्या पुढच्या योजना ज्या काही महाराष्ट्र विकासाच्या आहे त्या महाराष्ट्रात आणण्याकरता महायुतीचं सरकार काम करेल, त्यामध्ये देवेंद्रजी असणं आवश्यक आवश्यक आहे.
संघटनात्मक कोणतेच बदल होणार नाही.
महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये महाराष्ट्रामध्ये एकनाथजी मुख्यमंत्री आहे, सरकार आहे, अजितदादा देवेंद्रजी आहे. महायुतीचे मुख्यमंत्री कोण असेल यावर कुठलीही चर्चा आज नाही, परंतु देवेंद्रजी महाराष्ट्राचे आमचे भाजपाचे नेते आहेत, भारतीय जनता पार्टीला देवेंद्रजीचे नेतृत्व आहे. आज काही मुख्यमंत्री पदाची चर्चा करण्याची गरज नाही आहे. आमचे केंद्रीय नेतृ नेतृत्व असेल, आमचे प्रभारी असेल, भूपेंद्रजी आहेत, आमचे अश्विनी वैष्णवजी आहेत, आमचे महायुतीचे नेते आहेत एकनाथजी वगैरे, सर्व बसती निर्णय करतील. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री कोण असण्यापेक्षा महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेच्या विकासाकरता काय केलं जाईल याकरता काम करण्याची गरज आहे. राहिला प्रश्न महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीमध्ये पाच मुख्यमंत्री तीन दिवसात तयार झाले आहे, त्यांचे बोर्ड लागतात आहे. काही आता वारीमध्ये बोर्ड लागलेले आहेत, पंढरपूरच्या वारीत बोर्ड लागलेले आहेत, नाना पटोले मुख्यमंत्री झाले आहेत, तिकडं वारीच्या बोर्ड लावून सुप्रियाताई मुख्यमंत्री आहेत, रोहित पवार मुख्यमंत्री झाले आहेत. तिकडे महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेला स्वप्न पडतात आहे आणि काही काही तर अजून मुख्यमंत्री झाले आहेत. त्यामुळं एक दहा बारा मुख्यमंत्र्यांची यादी, त्यांना महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेचं काहीच नाही आहे, त्यांना विकास हा दिसत नाही. सकाळी झोपून उठल्यावर टीका करणे आणि झोपत पण टीका करणे एवढंच काम बाकी आहे. पण महायुती ही विकासाच्या कामावर मत मागणार आहे, महायुती विकासाचा अजेंडा तयार करणार आहे आणि महाविकास आघाडी हे खोटं बोलून मत मागणार आहे.